कोल्हापूरच्या बाजारपेठेत लिंबू, हिरवा वाटाणा, ढबू मिरची आणि हिरव्या मिरचीचे दर भडकलेत. हिरव्या मिरचीचा दर प्रति किलो ऐंशी ते शंभर रुपयांवर गेलाय. ढबूचा दर ऐंशी रुपये, हिरवा वाटाण्याचा दर शंभर रुपयांवर गेलाय. ऐन उन्हाळ्यात सरबताची मागणी वाढली आहे, त्याचा परिणाम लिंबूंच्या दरावर झालाय. तर कोबी, पालक, कांदापात, भेंडी, दोडका यांचे दर गेल्या आठवड्याच्या तुलनेत चार ते पाच टक्क्यांनी उतरले आहेत.
Kolhapur कृषी उत्पन्न बाजार समितीच्या श्री शाहू मार्केट यार्डात आज फळभाज्या आणि पालेभाज्यांची आवक वाढली आहे. कोबी, वांगी, टोमॅटो, भेंडी, काकडी, गाजर, फ्लॉवर यांची आवक वाढली आहे. त्यामुळे या फळभाज्यांचे दर कमी झालेत. तर दुसऱ्या बाजूला लिंबू, हिरवा वाटाणा, ढबू मिरची आणि हिरव्या मिरचीच्या दराला तेजी आली आहे. कोल्हापूरच्या मार्केट यार्डात आज लिलावातील भाजीपाल्याचे दर आणि प्रत्यक्ष मंडईतील किरकोळ विक्रीचे दर पाहूया. कोबी आजची आवक सहाशे एकोणीस पोती. मार्केट यार्डातील लिलावातील प्रति दहा किलोचे दर शंभर ते एकशे सत्तर रुपये. भाजी मंडईतील किरकोळ विक्रीचे दर प्रतिनग दहा ते वीस रुपये. वांगी सहाशे एकोणसाठ बॉक्स ऐंशी ते चारशे रुपये, प्रति किलो चाळीस ते पन्नास रुपये. टोमॅटो एक हजार तीनशे एकोणतीस कॅरेट चाळीस ते एकशे वीस रुपये, प्रति किलो दहा ते पंधरा रुपये. हिरवी मिरची चारशे अठ्ठेचाळीस पोती पाचशे ते एक हजार रुपये, प्रति किलो ऐंशी ते शंभर रुपये. ढबू मिरची चारशे त्रेपन्न पोती तीनशे ते सातशे रुपये, प्रति किलो साठ ते ऐंशी रुपये. हिरवा वाटाणा तीनशे एकवीस पोती पाचशे ते सहाशे रुपये, प्रति किलो शंभर रुपये. गवार दोनशे बहात्तर पोती दोनशे ते सातशे रुपये, प्रति किलो पन्नास ते सत्तर रुपये. भेंडी चारशे शहाऐंशी करंडी शंभर ते चारशे पन्नास रुपये, प्रति किलो चाळीस ते पन्नास रुपये. दोडका एकशे एकोणसत्तर बॉक्स शंभर ते चारशे रुपये, प्रति किलो तीस ते पन्नास रुपये. काकडी चारशे एकोणतीस बॉक्स पन्नास ते दोनशे वीस रुपये, प्रति किलो तीस ते चाळीस रुपये. बीन्स एकशे पंचेचाळीस पोती दोनशे ते चारशे पन्नास रुपये, प्रति किलो चाळीस रुपये. वरणा चाळीस पोती दोनशे वीस ते सहाशे साठ रुपये, प्रति किलो पन्नास ते ऐंशी रुपये. दुधी भोपळा एकशे तीन बॉक्स पन्नास ते एकशे पन्नास रुपये, प्रति नग दहा रुपये. गाजर तीनशे एक पोती शंभर ते दोनशे पन्नास रुपये, प्रति किलो चाळीस रुपये. आले दोनशे सोळा पोती सातशे ते अकराशे रुपये, प्रति किलो ऐंशी ते एकशे वीस रुपये. फ्लॉवर नऊशे पोती ऐंशी ते दोनशे पन्नास रुपये, प्रति नग दहा ते पंधरा रुपये. कोथिंबीर छत्तीस हजार तीनशे पन्नास पेंडी, शेकडा दर सातशे ते तेराशे रुपये, प्रति पेंडी दहा ते पंधरा रुपये. मेथी सहा हजार पन्नास पेंडी, शेकडा दर एक हजार ते सोळाशे रुपये, प्रति पेंडी दहा ते पंधरा रुपये. पालक तीन हजार चारशे पन्नास पेंडी, शेकडा दर दोनशे सत्तर ते पाचशे रुपये, प्रति पेंडी दहा रुपये. कांदापात आठ हजार तीनशे चाळीस पेंडी, शेकडा दर तीनशे ते सहाशे रुपये, प्रति पेंडी दहा रुपये. आणि लिंबू पाचशे शहाण्णव चुमडे, शेकडा दर आठशे ते पंधराशे रुपये, प्रति नग पाच रुपये.